हॅलो फ्रेंड्स, Sangita Creations तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत hook पट्टी आणि आय पट्टी बनविण्याची अगदी सोपी पद्धत. आता ब्लाऊज फ्रंट पार्ट पूर्ण स्टिचिंग करून घेतलेला आहे, गळाही व्यवस्थित चेक केला आहे, गळ्याचा आकार, आणि त्यानंतर आपण चेक करणार आहोत की जी उंची आहे दोन्ही पार्टची ती एकसारखी आहे की नाही. त्यानंतर आपण जे पट्टी बनविण्यासाठी कापड घेणार आहोत त्याचीही उंची जवळजवळ या उंचीपेक्षा एक इंच एक्स्ट्रा घ्यायची, कारण खालच्या बाजूने अर्धा इंच दुमडणार आहोत आणि अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. नंतर पट्टी बसवून झाल्यानंतर आपण ते कटिंग करून घेऊ शकतो. आता अशा पद्धतीने मी एक इंचाची जास्त उंची ठेवलेली आहे. आता तुम्ही रुंदी किती ठेवणार, तर आता मी इथं दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत, तर पट्टीची रुंदी अंदाजे तुम्ही तीन ते पावणे तीन इंच घेऊ शकता. आता मी इथं ही रुंदी पावणे तीन इंच घेणार आहे आणि पट्टी एकसारखी कटिंग करून घ्यायची आहे. दोन्ही पट्ट्या पावणे तीन इंच रुंदीच्या घेतलेल्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने पावणे तीन पावणे तीन इंच रुंदीच्या दोन्ही पट्ट्या घेतल्यानंतर आता दोन्ही पट्ट्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. दोन्ही पट्ट्यांना अर्धा अर्धा इंच एका बाजूने दुमडून घ्यायचं आहे. तुम्ही पट्टी जोडल्यानंतरही दुमडू शकता, पण अशा पद्धतीने जर तुम्ही सुरुवातीलाच पट्टी दुमडून घेतली तर कमी जास्त होण्याचे चान्स कमी असतात. आता दोन्ही पट्ट्या एक एका बाजूने दुमडून घेतल्यानंतर सगळ्यात आधी आपण बनवणार आहोत hook पट्टी. आता राईट साईडला आपण hook पट्टी लावतो. राईट साईडला hook पट्टी लावण्यासाठी जी बाजू आपण खालच्या बाजूने दुमडलेली आहे ती पहा अशा पद्धतीने ठेवलेली आहे. शिलाईची जी बाजू आहे ती खालच्या बाजूने आहे आणि उलट्या बाजूने ही पट्टी ठेवलेली आहे. आता ही पट्टी फ्रंट पार्टच्या किनाऱ्यावरती ठेवल्यानंतर इथं जसं मी मार्किंग केलेलं आहे क्वार्टर इंच, त्या पद्धतीनं तुम्ही तेवढं शिलाई मार्जिन घेऊन ही पट्टी जोडून घ्यायची आहे. उलट्या बाजूने एकदा चेक करून घ्यायचं आहे. तर उलट्या बाजूने जर कमी जास्त असेल तर पुन्हा एकदा व्यवस्थित दाब बसण्यासाठी पुन्हा एक शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर हा पार्ट ओपन करून घ्यायचा आहे, ही पट्टी ओपन करायची आणि या पट्टीवरती एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. हे कशासाठी, तर ज्यावेळेस आपण ही पट्टी पलटवतो तर ती इझिली पलटली जावी आणि ब्लाऊजला फिनिशिंगही व्यवस्थित यावं यासाठी ही पट्टी अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. आता ही पट्टी जोडून झाल्यानंतर ही पट्टी पूर्णपणे आतमध्ये अशा पद्धतीने दुमडून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने वरचा भाग पूर्ण प्लेन दिसेल आणि या पट्टीला डबल फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीने. हे पहा, आता मी एकदा फोल्ड केला आहे आणि बरोबर शिलाईवरती फोल्ड करायचे आणि त्यानंतर पूर्ण आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे आणि बाहेरच्या बाजूने अशा पद्धतीने पूर्ण प्लेन दिसेल. आणि आता ही दुमडलेली जी पट्टीची किनारा आहे त्याला एकदम कडेवरती व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे.
एकदम किनाऱ्यावरती शिलाई आली पाहिजे. आता ही शिलाई मारून घेतल्यानंतर एक्स्ट्राचं जे काही पट्टीचं कापड राहिलं असेल ते कट करून घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूने व्यवस्थित फिनिशिंगसह पुन्हा एक दापटीप देऊन घ्यायची आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण फक्त वरची शिलाई मारतो आणि खालच्या बाजूने कमरेच्या बाजूकडून जास्त रब करत नाही. त्यामुळे काय होतं की ज्यावेळेस आपण hook बसवतो, ज्यावेळेस ब्लाऊज घालतो, hook बसवतो, तिथे त्या पट्टीला ताण पडल्यामुळे ती जी शिलाईची पट्टी आहे ती इझिली निघून येते. पण ही निघू नये म्हणून खालच्या बाजूने म्हणजे जिथे आपण क्रॉस पट्टी जोडलेली असते त्या क्रॉस पट्टीच्या बाजूकडून पुन्हा एकदा दापटीप देऊन घ्यायचे आहे, म्हणजे ओव्हरलॉकच करून घ्यायचं आहे, व्यवस्थित रब करायचं आहे तिथे. मग पूर्ण आपलं ही पट्टी जोडून झाली. आता hook पट्टी तर बनवून झालेली आहे. आता आपण बनवणार आहोत आय पट्टी. तर आपण लेफ्ट साईडला आय पट्टी बनवत असतो. आता ही शिलाईची जी बाजू आहे आणि जे अर्धा इंच दुमडलेले आहे ती अशा पद्धतीने पट्टी मी खालच्या बाजूने ठेवली आहे आणि हे जे मार्जिन आहे त्यावरती मी ही पट्टी ब्लाऊजचं पट्टी ठेवलेली आहे आणि क्वार्टर इंच शिलाई मार्जिन मारून शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने शिलाई मारून झाली की ही पट्टी अशा पद्धतीने ओपन करायची आहे आणि या पट्टीवरती एक दाबटीप मारून घ्यायची आहे. आता हे पार्ट ओपन करायचं आहे पूर्ण आणि हा जो पार्ट आहे ओपन त्याला जिथे आपण ब्लाऊजची पट्टी जोडलेली आहे, जिथं शिलाई आहे त्या शिलाईवरती ही घडी आली पाहिजे. अशा पद्धतीने ही पट्टी ठेवून घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने जिथे शिलाई आहे त्या शिलाईवरतीच ही पट्टीचं किनार आली पाहिजे आणि या पट्टीच्या बरोबर सेंटरला म्हणजेच आपण अर्धा इंच मार्जिन बाहेर सोडत असतो ज्यावेळेस आपण आय बनवत असतो त्यासाठी, म्हणूनच हे अर्धा इंचाचं मध्ये ही जी शिलाई दिसते तुम्हाला या शिलाईपासून मध्ये अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचे आणि बरोबर त्या मार्जिनवरतीच पट्टीची घडी घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आणि मग एकदम कडेवरती पूर्ण कडेपर्यंत शिलाई मारून घ्यायची आणि नंतर आपण आय बनवू शकतो. एक्स्ट्राची जी काही पट्टी आहे ती कटिंग करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने एक्स्ट्राची पट्टी करून घेतली की सेम प्रोसेस खालच्या बाजूने जिथे आपण क्रॉस पट्टी के जोडलेली आहे तिथे ही पट्टी व्यवस्थित रब करून घ्यायची आहे. म्हणजेच hook घातल्यानंतर ब्लाऊजला जरी ताण पडला तरी ही पट्टी इझिली निघून येत नाही, म्हणून hook पट्टीला पण आणि आय पट्टीला पण दोन्ही बाजूला क्रॉस पट्टीच्या बाजूकडून रब करणं गरजेचंच आहे. आता चेक करायचं आहे कमी जास्त झालेलं नाही ना. आता इथे पाहू शकता आय पट्टीच्या बाजूकडून थोडंसं एक्स्ट्राच वाटतंय तर ते आपण इथे व्यवस्थित कटिंग करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आता कटिंग केलं, दोन्ही पार्ट एकसारखे झालेले आहेत. आता आपण बनवणार आहोत आय. आता आय बनवण्यासाठी मार्जिन घ्यायचं आहे किती, तर जेवढी उंची आहे त्यानुसार पण शक्यतो दीड इंच मार्जिनवरतीच आपण प्रत्येक आय बनवायचा, म्हणजे ब्लाऊज व्यवस्थित फिनिशिंगसह बसतो. आता वरती मी क्वार्टर इंच सोडून, म्हणजे जिथं आपण गोटपट्टी लावणार आहे ते क्वार्टर इंच सोडून दीड दीड इंचावर मार्जिन घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने हे आय बनवण्यासाठी मार्किंग केलेलं आहे. आता आपण आय बनवून घ्यायचे आहे. तुम्ही हाताने पण आय बनवू शकता, पण मी सिंपल मशीनवरती अशा पद्धतीने आय बनवून घेते. तुम्हाला झूम करून दाखवते मी. हे पहा, अशा पद्धतीने बरोबर जागेवरती फिरवायची, पुढच्या बाजूने क्वार्टर इंच पार्ट ओपन ठेवायचा आहे आणि जे मार्जिन केलेलं आहे त्यावरती, आणि अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने सर्व आय बनवून झालेले आहेत. वरच्या बाजूने गोटपट्टीसाठी मार्जिन सोडायचं आहे आणि वरचाही आय बनवून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून अवश्य सांगा आणि तुमच्याकडे जर काही नवीन पद्धत असेल तर तेही तुम्ही सांगू शकता. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. इथे पाहू शकता अगदी फिनिशिंगसह आपले हुकपट्टी आणि आयपट्टी बनवून झालेले आहे.